भीमा नदीला तुडुंब पूर आलेला आहे. भीमा नदी दुथडी भरून वाहत आहे.
हे सांग, हे मास किती पडले बघ ना. हे कट्ट्यावर कट्ट्या मास आहे.
हो हो हो. पाण्याच्या धारेला नदीतील मासे वर येत आहेत, त्यामुळे नागरिकांनी मासे पकडण्याची लगबग चालू आहे.
अरे
भीमा नदी तुडुंब भरून वाहत आहे. हा चौफुला शिरूर मार्ग आहे. पार
जिलेबी नाही तुला म्हणलं नाही, खाऊला मासा आहे. या कसं
नदीला पाणी आल्यामुळे दिसून येत आहेत, मोठे मोठे मासे दिसून येत आहेत. मासे पकडण्यासाठी सगळ्यांची लगबग चालू झालेली आहे.
चला.
भीमा नदी आहे पारगाव नदीच्या पुलावरती. दौंड तालुक्यातील मौजे पारगाव भीमा नदीच्या पुलावरती आपण आहोत. पुलावरती सर्व प्रवासी उभा राहून भीमा नदीला सुटलेल्या पाण्याचा आनंद घेत आहेत. नदीच्या पाण्यामध्ये मासे पकडण्याचाही आनंद घेत आहेत. भीमा नदीला तुडुंब असा पूर आलेला आहे आणि या ठिकाणी सर्व वातावरण पावसाचं असल्यामुळे नदीचं पाणी तुडुंब भरून चाललेलं आहे. भीमा नदी दुथडी भरून वाहत आहे. या ठिकाणी नागरिकांनी मासे पकडण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात सुरू आहे. भीमा नदीला पूर आलेला असल्याने या ठिकाणी प्रवासी नागरिक मासे पकडण्याच्या नादात या ठिकाणी पारगाव शिरूर या मार्गावरती भीमा नदीच्या पुलावरती नागरिक उभे राहून पारगाव भीमा नदी.